Hello guys, welcome back to my channel. आज आम्हाला जायचे होते बाजारात, तिथेच पोहोचलेलो आहे व बाजारात गेल्यानंतर छान अशी पाणीपुरी खाऊन घेतलेली आहे. नंतर घरी आल्यानंतर आज आमचं प्लॅनिंग होतं की वडापाव करायचा, त्यासाठी इथे वडे तळून घेत आहे. नंतर मग बाजार आणला होता तोच निवडायला वहिनीकडे गेले, तर दोघांचा सोबतच होता म्हणून तो तिथं नेलेला होता व मला चार्वीसुद्धा मदत करत होती बाजार निवडण्यासाठी व भरण्यासाठी. तीसुद्धा लय एक्सायटेड असते असे कामं करायला व सगळी कामं वाढवून ठेवत असते. आणि प्रश्न तर एवढे असतात तिचे की संपतच नाही, एवढे प्रश्न ती विचारत असते, हे काय ते काय हे ते लय काय काय ती बोलत असते. त्यानंतर तिने सुद्धा इथे मला मदत केली. नंतर मग मी सगळं बाजार वगैरे आवरून घरी गेले. दुसऱ्या दिवशी धीरजला पेट्रोल टाकायला जायचे होते म्हणून तो मला म्हटला की चल मीच तुला सोडतो कामावरती, म्हणून तो इथे मला सोडायला आज आलेला होता. त्याला म्हटलं ठीक आहे, मग मलासुद्धा तेवढा आराम मिळाला.